नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. माता सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी. माणगाव तालुका हातकणंगले येथे क्रांतीज्योती माता सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सानवी आदर्श अंगणवाडी प्रशिक्षण कोर्स माणगाव येथे माता सावित्रीबाईंच्या प्रतिमेचं पूजन अंगणवाडी कोर्सच्या सर्व विद्यार्थ्यांच्या हस्ते करण्यात आलं. सानवी आदर्श अंगणवाडी प्रशिक्षण कोर्स केंद्रीय प्रमुख सुनील चव्हाण यांनी माता सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर मनोगत व्यक्त केलं. प्रज्ञा वैभव लोखंडे यांनी माता सावित्रीबाई फुले यांनी समाज सुधारण्याबद्दल जे योगदान दिले याची माहिती उपस्थितांना देण्यात आली. यावेळी स्वागत रोशनी पंडित माने यांनी केलं, तर कार्यक्रमाचे आभार प्रीती लोंढे यांनी मानले. यावेळी प्रमुख पाहुणे सुभेदा कुलकर्णी, रूपा चव्हाण, स्वाती विनायक कांबळे, कुमारी सानवी चव्हाण, कुमार साहिल चव्हाण आदी उपस्थित होते. एस न्यूज महाराष्ट्रासाठी सचिन लोंढे, हातकणंगले तालुका न्यूज प्रतिनिधी.
सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आजची स्त्री ही कणखर रणरागिणी बनली आहे.
ते कुठं ते कुठं आहे ते कुठं आहे ते कुठं ते कुठं आहे
प्रत्येक ठिकाणी स्त्रीचे नाव हे उज्ज्वल होत आहे. कधी ती भारताची पंतप्रधान, राष्ट्राचे राष्ट्रपती, I P S officer, I A S officer, कधी शिक्षिका तर कधी एक उत्तम गृहिणी बनली आहे.
ते कुठं आहे?
जी सावित्रीबाईंनी जे बीज पेरलं त्याचं रोपटं न होता एक वटवृक्ष झालं आणि ते वटवृक्ष एकदम चांगल्या प्रकारे बहरलं. त्यांनी जो वारसा चालू केला ती आजची स्त्री तो वारसा चांगल्या प्रकारे चालवत आहे. सावित्रीबाई फुलेंनी एक स्त्रियांच्यासाठी मोठी देणगी दिली, ती म्हणजे केशवपण. ज्या वेळेला केशवपण होत होतं त्यावेळेला स्त्रीचं वय एक तारुण्य वय असायचं. म्हणजे ज्या वेळेला तिचं लग्न होत असायचं त्यावेळेला मुलगी नऊ वर्षाची असायची, कधी दहा वर्षाची, कधी बारा वर्षाची असायची. आणि जो तिचा नवरा असायचा तो तीस, कधी बावीस, कधी पंचवीस, त्या वयाला लिमिट नव्हतं. पण ज्या वेळी चाळीस पर्यंत म्हणा, पण ज्या वेळेला स्त्री ज्या वेळेला वयात यायची त्यावेळेला तो तिचा नवरा आहे तो वृद्ध काळाकडे चालत जाऊन त्याचा मृत्यू व्हायचा.
चाळीसपर्यंत.
त्यामुळे त्या स्त्रीचा पाय घसरू नये, तिच्याकडे वाकड्या नजरेने कोणी बघू नये म्हणून त्याचं केशवपण करण्यात येत होतं. त्याच्यासाठी सावित्रीबाई फुलेंनी एक नारा दिला आणि त्या नाऱ्याचं रूपांतर चळवळीत झालं आणि त्या चळवळीचा असा मोठा रोगा पेटला की ती प्रथा बंद झाली आणि त्या चळवळीला ब्रिटिश सरकारनं साथ दिली. म्हणून आज आजची स्त्री ही मानानं जगत आहे, सन्मानानं जगत आहे. म्हणून सावित्रीबाई फुलेंच्या विषयी मी चारच ओळी म्हणेन. लाकडाच्या शोभवंत वस्तू वस्तू बनवणारा जसा एक सुतार असतो, लाकडाच्या शोभवंत वस्तू बनवणारा जसा एक सुतार असतो, मातीच्या वस्तू बनवणारा जसा एक कुंभार असतो, मातीच्या वस्तू बनवणारा जसा एक कुंभार असतो, जसं विद्यार्थ्यांना घडवणारा जसा एक गुरु असतो, विद्यार्थ्यांना घडवणारा एक जसा गुरु असतो, पण जसं आपलं आयुष्य एक फुलपाखराप्रमाणे होतं त्यांना समजून घेऊन आकार देणाऱ्या या सावित्रीबाई फुलेंना अरे माझाच काय आपल्या सर्वांचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
त्यांच्या लक्षात आलं की माझी बायको शिकलेली नाही. पहिल्यांदा त्यांना दोन महिने शिकवण्यात आलं आणि एक दोन तीन महिन्यातच त्या मॅडम अगदी हुशार असल्यामुळं त्या लिहायला वाचायला शिकल्या. त्यानंतर ज्यावेळी त्या साक्षर झाल्या त्यावेळी महात्मा फुलेंच्या लक्षात आलं की आता मुलींची शाळा काढली पाहिजे आणि भिडेवाड्यात त्यांनी शाळा सुरू केली. त्यावेळी समाजानं.